नमस्कार. सर्व संघटनेचे, शिक्षक संघटनेचे पदाधिकारी व माझे शिक्षक मित्र आणि माझे सहकारी विद्यापीठातील, आजच्या ज्या ज्या कार्यासाठी आपण इथे सगळेजण एकत्र आलेला आहात, तो एक चांगला उपक्रम आणि एक चांगली गोष्ट ह्या शिक्षण क्षेत्रात घडावी ह्या दृष्टीने आपण आलेला आहात. दृष्टिकोन अगदी चांगलाच आहे. तर अध्यापक संघटना ज्या आहेत त्या शिक्षक म्हणूनच कार्यरत आहेत. त्यामध्ये त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या सगळ्या रास्त आहेत, याच्यात कुठेही दुमत नाही. तर जसं सरांनी सांगितलं, गिरमकर सर तर आहेतच, पण लवांडे सर आमचे मेंटर पण आहेत आणि त्यांनी जे इथे मेन्शन केलेलं आहे की UGCच्या रेग्युलेशननुसार आणि जे शिक्षक भरतीचे रेग्युलेशन्स आहेत तेच घेऊन आपल्याला पुढे जायला पाहिजेत. आणि आपली जी मागणी आहे की विद्यापीठ अनुदान आयोग रेग्युलेशननुसार विद्यापीठ व सर्व उच्च शैक्षणिक संस्थांमध्ये साधारणतः 90% नियमित पदे भरण्याची शासनाकडे पाठपुरावा करा. ज्या गोष्टी शासनाकडे पाठपुरावा करायचा आहे तो आम्ही लवकरात लवकर करू. साधारणतः एक 2 ते 3 दिवसाचा जरा नक्कीच आम्हाला अवधी लागेल. तर पुढच्या आठवड्याच्या एंडपर्यंत आम्ही ह्या सगळ्या गोष्टी आमच्या लेवलवर केल्यानंतर त्याची नक्कीच आम्ही अंमलबजावणी करू आणि आपण सर्व एकत्रच आहोत, यात कुठेही दुमत नाही. जसं आणखी आता आपल्याला सर्वांना माहितीच आहे की राष्ट्रीय शैक्षणिक धोरण, त्याची अंमलबजावणी करणे, त्याच्यातल्या अडचणी आहेत, पण त्या अडचणी दूर करण्यासाठी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ प्रशासन अगदी प्रयत्न करत आहेत आणि त्यासाठी आपण वेगवेगळ्या स्तरावर संचालक, प्राचार्य, त्या त्या महाविद्यालयातील IQACचे डायरेक्टर आणि नंतर बेसिकली NEP इम्प्लिमेंटेशनचे डायरेक्टर यांच्यासोबत आपण वेळोवेळी वेगवेगळ्या पद्धतीने इन पर्सन, नंतर ऑनलाईन मिटिंग्स घेतलेल्या आहेत. बरेचसे फीडबॅकही आलेले आहेत आणि त्या फीडबॅकमध्ये आपण कशा दुरुस्ती करायच्या की जेणेकरून NEP implement करतानाही सुखकारक होईल, ती विद्यार्थी केंद्रित असेल आणि त्याच्यामध्ये शिक्षकही आपल्याबरोबर असतील, ह्याच दृष्टीने आपण प्रयत्न करत आहोत. त्यामुळे ज्या अडचणी असेल त्याच्यासाठी नक्कीच आपल्याला एक खंबीर भूमिका घ्यायला लागेल की जेणेकरून विद्यार्थी केंद्रित आणि शिक्षकांना बरोबर घेऊन ही इम्प्लिमेंट करण्यासाठी आपल्याला कशा प्रकारे सुखकारक होईल. आणि मला वाटतं ते सुखकारक होण्यासाठी पहिला मुद्दा जो महत्त्वाचा आहे त्याची अंमलबजावणी झाली तर बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये सुटतील. नंतर तिसरा जो मुद्दा आहे, विद्यापीठ अनुदान आयोग संशोधन संबंधी रेग्युलेशनची अंमलबजावणी. तर UGC एक रेग्युलेटरी बॉडी आहे आणि ज्या वेळेला आपण संशोधनासाठी विद्यार्थ्यांची नोंदणी करतो त्यामध्ये ती नोंदणी करत असताना विद्यार्थी कुठेतरी भरडला जाऊ नये यासाठी आपण सगळ्या गोष्टीचा विचार करतो. पण जसं लवांडे सरांनी सांगितलं की आपले संघटनाचे काही पदाधिकारी आणि आपण एकत्र बसून यामधनं नक्कीच मार्ग काढूयात की जेणेकरून पुढच्या 2-3 दिवसात मी आपल्याला वेळ देतो आणि आपण आल्यानंतर याच्यातनं मार्ग कसा काढायचा तो घेऊन आपण सरकार दरबारी याची नक्कीच हे करू. आणि नंतर प्राध्यापक प्रमोशन दिरंगायोग, मला वाटतं जसे जसे आपल्याकडे प्रस्ताव येतात त्या त्या दृष्टीने आपण प्रमोशनच्या सगळ्या प्रोसेस करत असतो.
त्यामध्ये एखाद्या वेळेला की बऱ्याच फाईल एकत्र आल्या तर 2-4 दिवस उशीर होत असेल, पण तसं होणार नाही याची आपण नक्की काळजी घेऊयात. आणि सर्व शिक्षकचा मित्र, मी पण काही काळही कॉलेजमध्ये काम केलेलं आहे, त्यामुळे मला तिकडचेही दुःख माहिती आहे आणि मी ते जास्त भोगलेले आहे, त्यामुळे मला ते नक्कीच माहिती आहे, त्यात कुठे दुमतही नाही, कारण मी SP कॉलेजला होतो आणि मी सरप्लसही होतो, त्यामुळे मला तेही माहिती आहे. तर असं काही नाही की मी इथे आल्यानंतर तिकडची बाजू मी मांडली नाही, मी पण ते ओळखलेली आहे, मी भोगलेली आहे. त्यामुळे आपले सर्वांना आपल्याला एकत्र पुढे जायचं आहे आणि मला वाटतं आपला जो संघर्ष असेल हा आता विद्यादानासाठी असेल. सरांनी जसं सांगितलं की विद्यादान हे सर्वात मोठं दान आहे, रक्तदानाबरोबरच आहे, त्यामुळे आपण त्याच्यावर लक्ष केंद्रित करूयात. आपण आपल्या सगळ्या मागण्या सरकार दरबारी नक्कीच मांडूयात. धन्यवाद, नमस्कार.